नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा 2025साठी दिलेल्या झाड बोलते आहे मला वाचवा या विषयाला अनुसरून मी विमल प्रकाश पाटकरी, देवपूर, धुळे येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मनोगत झाडाचे. पाहून तुझे हाल मीही झालोय हाले हाल. पाहून तुझे हाल मीही झालोय हाले हाल. येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. घाव घालुनी मानवान तोडली आमची नाळ. घाव घालुनी मानवान तोडली आमची नाळ. येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. पाहून तुझला कासावीस हेल कवी बघ मम काळीज. पाहून तुझला कासावीस हेल कवी बघ मम काळीज. कोमेजलेल्या तुझ्या रूपाला देण्या हरित साथ. येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. विहिरी निर्झर नाले सरिता आटलेली ही सारी पाहता. विहिरी निर्झर नाले सरिता आटलेली ही सारी पाहता. कळूनही सारे मेघाच्या हृदया देण्या हरित साथ. येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. शेतकरी राजाच्या व्यथा ठरती त्याग आत्महत्या. शेतकरी राजाच्या व्यथा ठरती त्याग आत्महत्या. पिकवून शेती थांबवण्या व्यथा देण्या हरित साथ. येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. परोपकारी सारे वृक्ष तोडुनी सिमेंटची सारी जंगल उभारुनी. परोपकारी सारे वृक्ष तोडुनी सिमेंटची सारी जंगल उभारुनी, जीवन देऊन सृष्टीला देण्या हरित साज, येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. सजीव सृष्टीतील चराचराला वाटे मेघाने यावे तृप्त कराया. सजीव सृष्टीतील चराचराला वाटे मेघाने यावे तृप्त कराया. पण तरुंची नसता त्याला पुरेसा देना हरित साज, येईल कसा बरसुनी मेघराज, येईल कसा बरसुनी मेघराज. भूमाता माझी विनंती ऐकना, तू सांग तुझ्या साऱ्या लेकरांना. भूमाता माझी विनंती ऐकना, तू सांग तुझ्या साऱ्या लेकरांना. झाडे लावा झाडे जगवा मग देण्या हरित साज, येईल बरसुनी मेघराज, येईल बरसुनी मेघराज. झाडे लावा झाडे जगवा मग देण्या हरित साज, येईल बरसुनी मेघराज, येईल बरसुनी मेघराज, येईल बरसुनी मेघराज. धन्यवाद.